लक्ष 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 लक्ष.
मराठीतील अभिजात साहित्य पुढच्या पिढीकडे नेण्याकरिता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, मराठी भाषा मंत्री उदय सामंत, विधान परिषदच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्या उपस्थितीत आणि देशातून, राज्यातून, परदेशातून आलेल्या साहित्यिक मराठीप्रेमींच्या प्रचंड उत्साहात उद्घाटन झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्यांचे मनापासून आभार मानतो, असं सांगून मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, हा दर्जा देण्याचं भाग्य लाभलं असा उल्लेख श्री मोदीजी यांनी केला आहे. प्रमाण मराठीच्या माहेरघरी आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचे हे पहिले संमेलन होत आहे. ही खरोखरच आपल्या सगळ्यांकरिता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पुढील महिन्यात पहिल्यांदा दिल्लीला अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे. ही देखील आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे, असंही ते म्हणाले. वयाच्या चौथ्या वर्षी साहित्याच्या निर्मितीला सुरुवात करून अजूनही वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी सर्व प्रकारचे साहित्य निर्माण केलेल्या सृजनशील साहित्यिक पद्मश्री मंगेश कर्णिक यांना या संमेलनाचा पहिला साहित्यभूषण पुरस्कार देताना आनंद होत आहे, अशी भावनाही त्यांनी व्यक्त केली. या संमेलनाला महाराष्ट्रातून, इतर राज्यातून, परदेशातून मराठीप्रेमी साहित्यिक आले असून मराठी भाषा विभागाने खऱ्या अर्थाने हे संमेलन वैश्विक अशा दर्जाचं केलं आहे. जगाच्या पाठीवर एकही देश असा नाही जिथे मराठी माणूस पोहोचला नाही. दावोस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम येथे गेलो असता तेथील एका चिमुरड्याने लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे सुंदर म्हणून दाखवलं. हे पाहून अभिमान वाटला की मराठी माणूस इतक्या वर्षापासून परदेशात गेला तरी माय मराठी त्याच्यापासून दुरावली नाही आणि ती पुढच्या पिढीकडे पोहोचवण्याकरिता प्रयत्न करतो आहे. भाषा ही भावना व्यक्त करण्याचं साधन, संपर्काचे साधन असते आणि केवळ अभिव्यक्ती नाही तर अभिव्यक्तीतून सृजन करण्याचे देखील साधन असते. म्हणूनच आज मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे राजमान्यता मिळाली आहे. मराठी भाषा ही अभिजात होतीच, प्राचीन भाषा होतीच, परंतु कुठल्याही भाषेला राजमान्यता मिळणं देखील महत्त्वाचं असतं.
मोगलांनी या देशाची राजभाषा फारसी केली होती. त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी आज्ञापत्र काढून स्वराज्याची भाषा मराठी भाषा करून मराठीला राजमान्यता देण्याची खऱ्या अर्थाने सुरुवात केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मराठी तितुका मिळवावा असे सांगणाऱ्या या विश्व मराठी संमेलनाचे हे तिसरे वर्ष आहे. माझी भाषा अभिजात आहे ही भावनाच अभिमान निर्माण करणारी आहे. आपली भाषा प्राचीन आहे, आजही प्रचलित आहे. माझ्या मराठी भाषेत उत्तम साहित्य निर्माण होतं हे पुराव्यानिशी आपण सिद्ध केलं. त्यानंतरच हा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. हे विश्व मराठी संमेलन म्हणजे पुस्तक आणि पुस्तकांचे निर्माते यांचाच हा महाकुंभमेळा आहे, असंही ते म्हणाले. मराठी भाषेला जवळपास दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास असल्याचे आपण केंद्राला सिद्ध करून दाखवलं. त्यासाठी साहित्य परिषदने एक मोठा पुरावा केंद्राला सादर केला होता. जुन्नर तालुक्यातला नाणेघाटातील लेणीमध्ये दगडी भिंतीवर कोरलेला सातवाहन शिलालेख हा तो मौल्यवान पुरावा असून तो आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी महत्त्वाचा ठरला, असंही श्री शिंदे म्हणाले. मराठी सर्वार्थाने समृद्ध भाषा आहे. आता ती ज्ञानभाषा व्हायला हवी. आज तंत्रज्ञान झपाट्याने विकसित होतंय. जग कृत्रिम बुद्धिमत्तेचं म्हणजे ए आयचं झालं आहे. आता संवादाची भाषाही तंत्रज्ञान ठरवते. त्यामुळे आपल्या समोरच आव्हान मोठं आहे. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात मातृभाषेतून उच्च शिक्षणावर भर दिला आहे, पण त्यात अनेक अडचणी आहेत. विज्ञान, अभियांत्रिकी, वैद्यकीय शिक्षण, संगणक अशा अनेक विषयात मराठीत उत्तम पुस्तके नाहीतच. विज्ञानाच्या विषय, अभियांत्रिकीसह सर्व विषयात मराठीतून सोपी पुस्तके येणं गरजेचं आहे. मराठी ही नुसती ज्ञानभाषा नाही तर व्यवहार्य भाषा व्हायला हवी. रोजगारासाठी म्हणजे अर्थार्जनासाठी आवश्यक भाषा व्हायला हवी. त्यासाठी आपल्या सर्वांना मिळून ठोस प्रयत्न करावे लागतील. हे प्रयत्न महाराष्ट्र धर्म वाढवण्याइतकेच महत्त्वाचे आहे, असंही श्री शिंदे म्हणाले. परदेशात उच्च पदावर मराठी मुले जास्तीत जास्त दिसावी, हीच मुले मराठी आणि महाराष्ट्रीयन संस्कृतीचे राजदूत बनतील. त्यांनी तिथे मराठी संस्कृतीचा झेंडा उंच रोवावा ही अपेक्षा आहे. आज इथे साहित्यावर जरूर चर्चा व्हावी, पण इथल्या कर्तृत्ववान मराठी जनांनी मराठी विश्व कसे बळकट होईल याचा विचार करायला पाहिजे, असंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, आपला महाराष्ट्र अभिमान हा फक्त छात्यांपासून खांद्यांपर्यंत महाराष्ट्राच्या भौगोलिक सीमापुरता मर्यादित नाही.
देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी मराठी माणसाने झेंडा रोवला, ज्या ज्या ठिकाणी मराठी माणसाने पाऊलखुणा उमटवल्या, इतिहासातल्या आणि वर्तमानातल्या त्या पाऊलखुणाचा आपल्या सर्वांना आणि महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.